मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
आदिवासी विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रवेशात निर्माण होणाऱ्या समस्यांसाठी एक समिती गठीत केली जाणार असल्याचे मत मंगलप्रभात लोढा यांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केले. पाहुयात काय म्हणाले.
चांगला विषय आहे.
चालू आता ते मदत करून चालू आहे.
हो सरांना कुठे त्या साईडला बस तो झी झीचा घ्या रोल. अ, सर, आज परिषदेत एक महत्त्वपूर्ण लक्षवेधी अ, मांडण्यात आलेली आहे. नेमकं काय झालंय आता, नेमकं काय म्हणणं?
भारताचे मुलामध्ये जे आदिवासी लोकांनी छत्रपती शिवाजी महाराज, राणी लक्ष्मीबाई, महाराणा प्रताप, त्यापासून बिरसा मुंडे, भगवान बिरसा मुंडे त्यापर्यंत समाजासाठी, देशासाठी लढत दिली. आज त्यांचे मूल धर्मावर गदा आलेली आहे. धर्मांतरण म्हणून, बलजबरी धर्मांतर म्हणून, लोकलालची धर्मांतर म्हणून आता ते हळूहळू कमी होत चाललेलं आहे. आज जे लक्षवेधी होती त्यामध्ये I T आयमध्ये जे काही विद्यार्थी आदिवासी कोटामध्ये रिझर्वेशन घेता त्याने तिथे लिहिलं आहे की आम्ही आदिवासी आहे पण आम्ही मुस्लिम पण आहे, आम्ही आदिवासी आहे पण आम्ही ख्रिश्चन पण आहे. असा कसा चालणार? दोरी लाभ कोणी घेऊ शकत नाही. ते एक त्या किंवा आदिवासींचे लाभ घ्यावा किंवा किंवा त्यांना अल्पसंख्याचा लाभ घ्यावा. ते दोन्ही लाभ घेऊन जे मूल आदिवासी आहे ते आप अजून आपले धर्माचे, देवाचे, संस्कृतीचे पालन करताय, त्यांच्यावर कुठारघात आहे. म्हणून मी आज एक रिटायर्ड व्हाईस चान्सलरची अध्यक्षतामध्ये एक समिती गठीत केली आहे. हा समिती या सर्व विषयाच्या सखोल चौकशी करून जे अहवाल सादर करतील त्यावर माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री योग्य निर्णय घेतील.
सर, या समितीत नेमके किती जण असणार आहेत?
हा समितीचा अध्यक्ष एक रिटायर्ड व्हाईस चान्सलर होणार आहे आणि त्याशिवाय त्यामध्ये आपण जे राजनीतिक दल आहे, आमदार खा आहे, त्यांचे संख्यानुसार त्याने आपण प्रतिनिधित्व घेऊ आणि आदिवासी समाजांचे दोन लोकांचे पण यामध्ये प्रतिनिधित्व देऊ. तीन महिन्याच्या आत हा समिती आपला प्रतिवेदन देणार आहे.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.